ग.बा.वडेर हायस्कूल व व.ग. ओसवाल ज्युनियर कॉलेज पाली संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा. Raigad O V News, Pali, Santosh Chandorkar. दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुधागड एज्युकेशन सोसायटीच्या ग.बा.वडेर हायस्कूल व व.ग. ओसवाल ज्युनियर कॉलेज पाली या ठिकाणी संविधान दिन अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमात शाळेचे उपमुख्याध्यापक श्री सुदर्शन खाडे सर यांच्या शुभहस्ते संविधानाचे जनक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी पर्यवेक्षक श्री चांदोरकर सर, सौ निकम, सौ साने, सौ जाधव, सौ गदमले आणि श्री विक्रम काटकर उपस्थित होते. सदर कार्यक्रमात इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांचा सहभाग होता. यावेळी शाळेचे पर्यवेक्षक श्री चांदोरकर सर यांनी संविधान दिनाचा इतिहास आणि महत्त्व या विषयावर माहिती सांगितली. तसेच सौ तृप्ती मराठे आणि सौ रुपाली जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि विद्यार्थ्याच्या ज्ञानात मोलाची भर घातली. तसेच सव्वीस छेद अकरा हल्ल्यातील शहीदांना श्रद्धांजली देऊन भारताच्या संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री विक्रम काटकर यांनी केले. कार्यक्रमास शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
सव्वीस जानेवारी पासून निर्मिती झाली एकोणीसशे एकोणपन्नास सव्वीस नोव्हेंबरला आणि म्हणून सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. आणि त्याची माहिती आपल्या.
असं समजल्या जाणाऱ्या अशा दलितांना त्यांनी नवीन दिशा जगण्याची, आयुष्याची ही दिलेली. प्रवाहाच्या बरोबर जाऊन काम करणं अतिशय सोपी गोष्ट आहे, पण प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन काहीतरी काम करायचं असेल ना तर ती अवघड गोष्ट आहे. आणि तीच अवघड गोष्ट ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली. म्हणून त्यांना दलितांचे पुढारी, क्रांतीसूर्य आणि महा
आणखीन एक प्रसंग सांगते मी त्यांच्याबद्दलचा, वाचनाचाच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाचनाची नितांत आवड होती, प्रचंड आवड होती. एक वेळ जेवण नाही दिलं तरी चालेल त्यांना, पण त्यांना वाचन खूप आवडायचं. ते ग्रंथालयात जायचे, तासन तास वाचत बसायचे. पण त्या ग्रंथालयात एक बोर्ड लिहिलेला होता, खाद्यपदार्थ खाण्यास सक्त मनाई आहे. आंबेडकरांचा एक मित्र होता, त्यांनी डब्यामध्ये पावाचे तुकडे आणले होते आणि हा माझा मित्र किंवा हा माझा वर्गमित्र फक्त वाचन करतो, कधी काही खाताना दिसतच नाही.
मग एक दिवशी चोरून आंबेडकरांनी एक दोन पावाचे तुकडे खाल्ले आणि ते ग्रंथपालाच्या लक्षात आले. ग्रंथपालाने दुसऱ्या दिवशी आंबेडकरांना पण आणि त्यांच्या मित्राला पण बोलावलं आणि सांगितलं, तुम्हा दोघांनाही मी शिक्षा करणार आहे. ज्याने डबा आणला होता तो बोलला, मला शिक्षा केली तरी चालेल, कारण अपराध मी केलाय, पण याचा काही दोष नाही. म्हणजे कुणाचा? आंबेडकरांचा, कारण त्यांनी डबा आणलाच नव्हता, मीच त्याला खाण्यासाठी गळ घातलेली किंवा भर घातलेली तेव्हा त्यांनी खाल्लं. आंबेडकरांनी मात्र आपण काय म्हटलं असतं हो त्या ठिकाणी असतो तर पुन्हा अशी चूक करणार नाही, पण डबा आणला असता आपण, बरोबर? आंबेडकर तसं बोलले नाही. आंबेडकर बोलले, एक वेळ मला डबा खाऊ नाही दिला तरी चालेल ग्रंथालयात, पण या ग्रंथालयाचे दरवाजे माझ्यासाठी बंद करू नका. काय सांगितलं त्यांनी? एक वेळ मला डबा खाऊ नाही दिला तरी चालेल, मी डबा आणणार नाही किंवा कुणाच्या डब्यातलं खाणार नाही, पण या ग्रंथालयाचे दरवाजे माझ्यासाठी सतत आणि कायमचे उघडे ठेवा. याच्यातून आपल्याला प्रेरणा मिळते. आणि म्हणून मी पुन्हा म्हणेन की आंबेडकर नेहमी म्हणायचे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो हे दूध पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. अशा या महामानवाला मी विनम्र अभिवादन करते आणि माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय भारत.
प्रतिज्ञा के लिए होशियार।
आम्ही भारतातले लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
व्हा. कुठलाही अन्याय असेल तर एकजुटीने त्याला सामोरे जा. बघा, मी जर तुम्हाला एक उसाची कांडी दिली किंवा एक लाकूड दिलं आणि मोडायला सांगितलं, तुम्ही पटकन ते मोडा, त्याचे दोन तुकडे करा. पण ते सहा ऊस मी एकत्र केले, एक मोळी बांधली आणि त्याच व्यक्तीला सांगितलं मोड हे, तर ते शक्य आहे का तुम्हाला? आहे का शक्य? ते शक्य नाही. अन्याय होतोय तर त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी एकीचं बळ आवश्यक आहे. आणखी एक उदाहरण मी देऊ इच्छिते. जंगलाचा राजा कोण हो? हा, वाघ की सिंह? आणि सगळेच त्याला घाबरून असतात. एकदा असाच तो शिकारीला निघालेला, शिकार आवाक्यात होती आणि एक गव्यांचा कळप येत होता. हा जंगली प्राणी गवा, त्याचा एक कळप येत होता. सिंह मनातल्या मनात खूप आनंदी झाला. आज माझं पोट तृप्त भरणार आहे, माझ्या कुटुंबाचं पण मी पोट भरू शकतो शिकार करून. तळ्यावरती सगळ्या गव्यांचा कळप पाणी पिण्यासाठी आला आणि त्यातल्या एका गव्याच्या पिल्लावरती सिंहाने झडप घातली. झडप घातल्याबरोबर बाकीचे सगळे गवे चवताळून उठले आणि दुसऱ्या मिनिटाला असं चित्र दिसलं की जो शिकार करायला आला होता त्याची शिकार त्या गव्याने केली होती. तिथं आपल्याला काय दिसून आलं? एकीचं बळ दिसून आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रस्त्याच्या कडेला असलेल्या लाईटीच्या खांबाखाली वाचत बसले होते आणि वाचत असताना तिथून एक वरात गेली. का जी वरात गेली त्या वरातीमध्ये तुम्हाला माहित आहे पूर्वीच्या वराती कशा असतात आणि आताची वरात कशी असते, ढोल ताशे गाण्यांचा आवाज. आंबेडकर आपले खाली मान घालून दिव्याच्या मंद प्रकाशात वाचत होते. वरात पुढे गेली, त्यांना माहीतही नाही. एक गृहस्थ आला आणि त्यांनी सहज विचारलं, काय हो या रस्त्याने पुढे वरात गेली का? त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले, माझ्या काही लक्षात आलं नाही. ही एकाग्रता होती त्यांची शिक्षणामधली आणि कदाचित त्या एकाग्रतेमुळे, त्या बुद्ध्यांकामुळे त्यांनी आपल्यासाठी ते संविधान दिलं.
त्यांच्यातली ती एकाग्रता, एखादा तरी गुण तुमच्यात यावा याच्यासाठी मी ही दोन्ही उदाहरणं तुम्हाला दिली. एकीचं बळ आणि एकाग्रता. आपण अभ्यास करतो, आई म्हणते अभ्यास कर, पुस्तक पुढं असतं, पण डोक्यात विचार सगळे शाळेतले असतात. त्यांनी पहिल्या तासाला असं केलं, त्यांनी दुसऱ्या तासाला तसं केलं. असं करू नका. जे काय करायचं.
आपल्या शाळेचे उपमुख्याध्यापक Ghodke sir, Jadhav madam, Nikumbh madam, Gadmare madam आणि साने मॅडम, आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक घोडके सर यांच्या परवानगीने आपण हा कार्यक्रम घेत आहोत. तसेच आपल्या या कार्यक्रमाला ज्यांनी प्रास्ताविक केलं आणि या कार्यक्रमाची शोभा आणली असे विक्रम काटकर सर. आजचा हा जो काही कार्यक्रम आहे हा संविधान दिन. संविधान दिन म्हणजेच काय हे पहिल्यांदा आपल्याला माहिती असलं पाहिजे. संविधानाचा अर्थ काय किंवा त्या हे एवढं कशा हा खटाटोप कशासाठी केला हेच जर आपल्याला जर कळलं नाही तर या कार्यक्रमाचं म्हणजे कार्यक्रम म्हणजेच काय, संविधान म्हणजे काय हे आपल्याला कळणार नाही. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं एकोणीसशे सत्तेचाळीस ला. लक्ष आहे इकडे, बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? पण त्याच्या आधी दीडशे वर्ष इंग्रजांनी आपल्या देशावर राज्य केलं आणि ते राज्य परतावून लावण्याचं काम किंवा त्या राज्याला म्हणजे त्यांनी कसं राज्य केलं हे सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे. आणि हे राज्य आता आपल्याला नकोय म्हणून आपल्या देशातल्या अनेक नेत्यांनी प्राणांची बाजी दिली, आहुती दिली, बलिदान दिले आणि आपला भारत देश स्वतंत्र करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. स्वातंत्र्य मिळालं, पण स्वातंत्र्य मिळालं एवढं खरं आहे, स्वा त्या नेत्यांना किंवा आपल्या या महापुरुषांना स्वातंत्र्य मिळवणं हे फार सोपं वाटलं, परंतु हे स्वातंत्र्य आता टिकवायचं कसं? आता इंग्रज गेले, इंग्रज गेले ठीक आहे, उद्या अमेरिकन नाही येतील कशावरून, उद्या आफ्रिकन नाही येतील कशावरून, म्हणजे परत आपण दीडशे वर्ष पारतंत्र्यात राहायचं. असं न होता आपला देश आपण व्यवस्थितपणे आपण चालवला गेला पाहिजे.
आपल्या देशामध्ये असणारे जे काही नागरिक आहेत त्या नागरिकांची संरक्षण करणं, नागरिकांना मदत करणं हे आता आपलं काम आहे. म्हणजे स्वातंत्र्य मिळवणं त्यांच्यामध्ये फार सोपं होतं, पण आता हे स्वातंत्र्य टिकवायचं कसं हे त्यांना अतिशय प्रश्न पडलेला होता. आणि त्यावेळेला आपल्या देशाचे पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली पहिली मीटिंग झाली, पहिली सभा झाली आणि त्या सभेमध्ये अनेक तत्ववेत्ते, अनेक महापुरुष, अनेक अभ्यासू व्यक्ती त्या ठिकाणी त्या सभेला बोलवले गेले. आणि ही मीटिंग जेव्हा, ही सभा जेव्हा झाली की आता आपल्या नागरिकांचं आपण संरक्षण कसं करायचं, स्वातंत्र्य मिळालंय परंतु संरक्षण कसं करायचं याच्यावरती सभा झाली. आणि त्या सभेमध्ये ठरलं गेलं की आता आपण काहीतरी कायदे, नियम या नागरिकांवर आपण लादले गेले पाहिजे, तरच नागरिक खऱ्या अर्थानं चांगल्या रीतीने जगण्यासाठी ते त्यांना स्वातंत्र्य मिळालं. पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर कसं तरी स्वातंत्र्यासारखं वागून चालणार नाही, त्याच्यासाठी पण त्यांना नियम महत्वाचे आहे. आणि म्हणून ही सभा ज्या वेळेला झाली आणि तिथून पुढे जे कायदे तयार करणं, हे कायदे तयार करण्याचं काम हे आपल्या देशातील एक महान पुरुष, त्यांच्याबद्दल आपल्याला बरीच माहिती सांगितलेली आहे की या महापुरुषाला म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अतिशय गरीब परिस्थितीतून या समाजाला एक हिरा मिळाला, आपल्या या भारत देशाला हिरा मिळाला. अगदी गरीब परिस्थिती म्हणजे रस्त्यावरचे जे दिवे होते, रस्त्यावरच्या दिव्याखाली अभ्यास करणारा माणूस, रस्त्यावर अभ्यास करणारा माणूस, कारण त्यावेळेला घरात लाईट सुद्धा नव्हती. आणि त्यामुळे अशा या महान पुरुषाला आपल्या या संविधान म्हणजे कायदे हे तयार करण्याचं काम त्यांना अध्यक्षपद निवडलं आणि त्यांच्या अध्यक्षपदाखाली हे संविधान तयार करण्याचं काम हे त्यांच्यावर सोपविलं. हे संविधान तयार करत असताना त्यांना मॅडमने सांगितलं दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस लागले, जवळजवळ तीन वर्ष. मग ही समिती ज्या वेळेला हे संविधान ज्या वेळेला तयार करत होती, हे कायदे ज्या वेळेला तयार करत होते, त्यावेळेला त्यांनी किती अभ्यासपूर्वक अभ्यासपूर्वक हे कायदे केले असतील की इथून पुढचा जो काही समाज आहे, इथून इथून पुढचं जे काय आपलं जे काय भारत देश आहे तो आज याच कायद्यावर काय करतोय, आज सुरू आहे. हे कायदे, हे नियम कोणालाही मोडण्याचा अधिकार आजपर्यंत नाही. आज आपलं जे भारत सरकार जे जे काही चालू आहे, जे काही राज्य जे काही चालवतंय, आपला देश जे काही चालवतोय, त्याच्या ह्याच संविधानावर हे सगळं भारताचं देश आज चालू आहे. म्हणजे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुस्तक कोण वाचायला देत नव्हतं, त्याच बाबासाहेब आंबेडकरांनी बारा हजार पानांचं हे पुस्तक आहे संविधान, बारा हजार पुस्तकांचं त्यांनी जे लिहिलं संविधान, आज त्याच संविधान या पुस्तकावर अख्खा आपला भारत देश चालू आहे. लक्षात घ्या, या कायद्याचे नियम हे सरकार हे जे काही करत आहे हे आज त्यांच्या त्याच पुस्तकावरूनच अभ्यास करून या ठिकाणी हे सरकार चालवण्याचं काम आजपर्यंत चालू आहे. म्हणजे त्यांनी तीन वर्षामध्ये किती अभ्यास केला असेल आणि त्या अभ्यासावर हे संविधान लिहिण्याचं काम केलेलं आहे. आता संविधान मिळाल्यानंतर खऱ्या अर्थाने आपल्याला लोकशाही निर्माण झाली. याच्या आधी आपल्याकडे राजेशाही होती, हुकुमशाही होती, इंग्रजशाही होती, निजामशाही होती. हे सगळे लोकशाही येण्याच्या आधी हे सगळे निजामशाही होती, लोक ह्या सगळ्या हुकुमशाही होती, लोकशाही होती, सगळ्या शाही होऊन गेल्या. पण ज्या वेळेला भारताचं हे संविधान ज्या वेळेला तयार झालं त्यावेळेला खऱ्या अर्थानं लोकशाही आपल्या या भारत देशामध्ये नांदू लागली. आता लोकशाही म्हणजे काय? लोकांनी लोकांसाठी आणि लोकांकरिता चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. आज आपण मतदान करतो, मतदान केल्यानंतर आपणच आपला मंत्री निवडून देतो, ते मंत्री पुढे पंतप्रधान निवडून देतात. अशा प्रकारचं म्हणजे लोकांनी लोकांसाठी आणि लोकांकरिता चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. आज सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हा संविधान तयार होऊन आपल्या या भारत सरकारने काय केलं, त्याला स्वीकारलं. कधी म्हणजे आज तागायत आजची तारीख आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे दोन हजार पंचवीस. आजची तारीख किती आहे अरबान? अरबान आजची तारीख किती आहे?
सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आजपासून शहात्तर वर्ष पाठीमागे आपण जर गेलो तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी या भारतीय संविधान तयार झालं. आणि हे पुस्तक तयार झाल्यानंतर त्या संविधान भारत देशाने स्वीकारलं. आणि खऱ्या अर्थानं सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी या म्हणजेच आपण त्याला प्रजासत्ताक दिन असं म्हणतो, त्या प्रजासत्ताक दिनापासून त्याची आपल्या भारत देशामध्ये अंमलबजावणी सुरू झाली. बाळांनो, हे कार्य एवढं सोपं नाही. मी नेहमीच वर्गामध्ये नेहमीच मी सांगत असतो, आपल्या देशात हे दोन महान पुरुष होऊन गेले. किती अभ्यास असतील बघा, किती वाचन किती असेल त्यांचं. एक स्वामी विवेकानंद आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. किती मोठं पुस्तक त्यांच्या हातामध्ये द्या, किती पुस्तक, किती अगदी बारा हजार पानांचं द्या, ते फक्त एकदाच फक्त वाचणार, एकदाच फक्त वाचणार. आणि नंतर तरी दहा वर्षांनी त्या पुस्तकातली एखादी ओळ तुम्ही जर त्यांना जर विचारली तर ते सांगत असत की ही ओळ पाचशे ब्याण्णव नंबरच्या पान नंबरवर आहे, वरून चौथ्या पॅरेग्राफ मध्ये आहे आणि त्या पॅरेग्राफ मधल्या दुसरी ओळ ती आहे. बघा म्हणजे काय वाचन असेल त्यांचं. एकदाच वाचणार आणि दहा वर्षांनी जरी त्या पुस्तकातली एखादी ओळ विचारली तरी ती ओळ कुठे आहे ते सांगण्याचं ते काम त्यांच्याकडे होतं. म्हणजे त्यांचा अभ्यास किती होता हे आपल्याला यावरून कळून येतं. म्हणजे आता आपल्याला समजलं की हे संविधान म्हणजे काय. नाही कोणाला कळलं संविधान म्हणजे काय? या संविधानामध्ये चारशे अठ्ठेचाळीस कलम आहे. किती कलम आहे? चारशे अठ्ठेचाळीस कलम आहे. बारा त्याच्यामध्ये अनुसूची आहे आणि हा एकशे अठरा विभागामध्ये हा विभागलेलं हे संविधानाचं पुस्तक आहे. हा दिन म्हणजे आपल्या भारतीय लोकांसाठी एक सणच आहे, एक उत्सव आहे, एक गौरव दिन करणारा हा दिवस आहे. आणि या संविधानानेच आपल्याला न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुता हे देण्याचं काम आपल्याला या संविधानामुळेच मिळालं. आपल्याला साने मॅडम, जाधव मॅडम यांनी त्यांच्या मनोगतामध्ये आपल्याला त्यांनी या संविधानाविषयी बरीच त्या ठिकाणी आपल्याला माहिती दिली. मला थोडीशी जमली ती दोन मिनिटात मी सांगण्याचा प्रयत्न केला. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि एक दहा ओळी आहे, ते मी बोलल्यानंतर पाठीमागं तुम्ही म्हणायचं, म्हणजे आपल्याला पण कळलं पाहिजे की संविधान म्हणजे काय आणि हा संविधान आपण हा कार्यक्रम कसा केला. भारत माझी माय माऊली, संविधान त्याची सावली, संविधानाचा सन्मान हाच आमचा अभिमान, संविधानाची महानता, विविधतेत एकता, लोकशाहीचे देते स्थान,
लोकशाहीचे
हेच आमचे भारतीय संविधान. जातीयतेच्या वेड्या तोडू,
जातीयतेच्या
संविधानाने भारत जोडू.
संविधानाने भारत जोडो.
नको राजेशाही, नको ठोकशाही,
नको राजशाही, नको ठोकशाही.
संविधानाने दिली लोकशाही,
संविधानाने दिली लोकशाही.
संविधानाने दिला मान,
संविधानाने दिला मान.
स्त्री पुरुष एक समान.
स्त्री पुरुष एक समान.
उठ नागरिक जागा हो,
उठ नागरिक जागा हो.
संविधानाचा धागा हो,
संविधानाचा भागा हो.
लोकशाहीचा करूया जागर,
लोकशाहीचा करूया जागर.
संविधानाचा करूया आदर,
संविधानाचा करूया आदर.
संविधान भारताचा आधार,
संविधान भारताचा आधार.
देशात कुणी नसेल निराधार.
देशात कोणी नसेल निराधार.
धन्यवाद. आजच्या या कार्यक्रमाला मला एक दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार, आभार, आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
भारत माता की, भारत माता की.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel. सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.